मिरजेत शिवसेना शिंदे गटाच्या वतीने समाजवादी पक्षाचे नेते आमदार अबू आझमी यांचा निषेध करण्यात आला. छत्रपती संभाजी महाराजांना चाळीस दिवस हालहाल करून क्रूर हत्या करणारा औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असं बेताल वक्तव्य करून छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणारा आणि समस्त शिवशंभू प्रेमींच्या भावना दुखावणाऱ्या आमदार अबू आझमी यांचा निषेध करून या विरोधात जोरदारपणे घोषणाबाजी करत प्रतिमेस जोडमार आंदोलन करण्यात आले. तसेच अबू आझमीवर देशद्रोहाचा खटला दाखल करा व त्याची आमदारकी रद्द करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. भविष्यात जर आमदार अबू आझमी सांगली जिल्ह्यात आले तर त्यांना काळे फासल्याशिवाय राहणार नाही असा इशारा यावेळी शिवसेना शिंदे गटाकडून देण्यात आला. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख किरण सिंग राजपूत, गजानन मोरे, कोमल कवठेकर, संतोष जांभडे, आनंद सिंग राजपूत, यश पाटील, इंद्रजित राजपूत, सचिन हलकुंटे, रवी मोरे, किरण निकम हे उपस्थित होते.
काल समाजवादी पक्षाचे एक गांडो आमदार, त्याला म्हटलं का वावगं ठरणार नाही, अशा गांडो आमदारानं जो अबू आझमी यानं काल औरंगजेब चांगला माणूस होता, त्यांच्या काळामध्ये जी डी पी भारताचा एवढा वर होता असं जे बोललं, त्यांच्या विरोधात आज आम्ही शिवसेना मिरज शहर आमचे जिल्हा प्रमुख आनंदरावबाबू पवार व महेंद्रभाऊ चंडाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज त्यांच्या पोस्टरला चप्पल मारो आंदोलन घेतलेलं आहे. अशा या अबू आझमीला मला एक सांगायचं आहे, महाराष्ट्रात जो चालून आला आणि ज्यांना आमचे छत्रपती संभाजी महाराजांचे अगदी क्रूररित्या हत्या केली त्याचं औरंगजेबचं कौतुक करणारा ह्यो अबू आझमी ह्यानं जे त्यांचं काल कौतुक केलंय, अबू आझमीला मला एक सांगायचं, तुझ्यात जर दम असेल तर या सांगली जिल्ह्यामध्ये पाय ठेवून दाखव. तुझी कापडं फाडून तुला उघडा करून जर नाही फिरवला तर शिवसेना मिरज शहर किरण सिंग नाव सांगणार नाही. येणाऱ्या काळामध्ये जिथं कुठं दिसल त्यांच्या तोंडाला काळं फाटल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्ही या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करतोय.